आजपासून आर्थिक वर्षाला सुरुवात झाली असून काही नियमात देखील बदल करण्यात आलेत, जसे की एल पी जी गॅस सिलेंडरचे दर, टॅक्स नियमात बदल, फास्टॅग यांसारख्या नियमात बदल करण्यात आलेत. यंदा एल पी जी गॅस दरवाढीपासून सर्वसामान्यांना दिलासा मिळालाय, तर इतर गोष्टींमध्ये मात्र महागाईच्या झळा सोसाव्या लागणार आहे. तर दुसरीकडे पेट्रोल आणि डिझेलच्या दरातही काहीसा बदल करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून पेट्रोल आणि डिझेलच्या दरात किंचित बदल झाल्याचं पाहायला मिळालंय. आंतरराष्ट्रीय बाजारात इंधनाच्या दरात चढ उतार होत असून सरकारी कंपन्यांनी आज म्हणजेच एक एप्रिल दोन हजार चोवीस साठी पेट्रोल आणि डिझेलच्या किमती जाहीर केल्या आहेत. आज देशातील अनेक राज्यांमध्ये पेट्रोल आणि डिझेल स्वस्त झाले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने पेट्रोल आणि डिझेलच्या दरात दोन रुपयांनी कपात केल्यामुळे पेट्रोल आणि डिझेलच्या दरात दिलासा मिळाला होता. मात्र आज महाराष्ट्रात पेट्रोल आणि डिझेल महाग झाले. आज महाराष्ट्रात पेट्रोल पासष्ट पैशांनी तर डिझेल त्रेसष्ट पैशांनी महाग झाले. तर मध्य प्रदेशात पेट्रोल एकतीस पैसे तर डिझेल अठ्ठावीस पैशांनी महागले. हिमाचल प्रदेशात पेट्रोल तेवीस पैसे तर डिझेल बावीस पैशांनी महागले. आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईत आज पेट्रोल दर प्रति लिटर एकशे चार पॉईंट एकवीस रुपये तर डिझेलचा दर ब्याण्णव पॉईंट पंधरा रुपये लिटरने विकलं जाणार आहे. तर पुण्यात पेट्रोलचा दर एकशे तीन पॉईंट त्र्याऐंशी रुपये तर डिझेलचा दर नव्वद पॉईंट सदोतीस रुपये. आज नाशिकमध्ये पेट्रोल एकशे चार पॉईंट एक्क्याण्णव रुपये प्रति लिटरने विकलं जाते. डिझेलचे दर एक्क्याण्णव पॉईंट एक्केचाळीस रुपये प्रति लिटर आहे. नागपुरात पेट्रोलचा दर एकशे तीन पॉईंट अठ्ठ्याण्णव रुपये तर डिझेलचा दर नव्वद पॉईंट चोपन्न रुपये प्रति लिटर आहे. छत्रपती संभाजीनगरात पेट्रोल एकशे चार पॉईंट अठ्ठ्याहत्तर रुपयांनी विकले गेले. डिझेल नव्वद पॉईंट चोपन्न रुपये प्रति लिटरने दरात आहे. त्याचबरोबर आज नवी दिल्लीमध्ये पेट्रोलचा दर चौऱ्याण्णव पॉईंट बहात्तर रुपये प्रति लिटर आहे. डिझेलचा दर सत्याऐंशी पॉईंट बासष्ट रुपये. कोलकात्यात पेट्रोलचा दर प्रति लिटर एकशे तीन पॉईंट चौऱ्याण्णव रुपये आणि डिझेलचा दर नव्वद पॉईंट शहात्तर रुपये. त्याचवेळी चेन्नईमध्ये पेट्रोलचा दर शंभर पॉईंट पंच्याहत्तर रुपये प्रति लिटर आहे. डिझेलचा दर ब्याण्णव पॉईंट चौतीस रुपये प्रति लिटर आहे. Bureau report, Saprem Marathi.